रोटरी नॉर्थ राधाकिशन फोमरा मुकबधीर विद्यालयात क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली.
रोटरी नॉर्थ राधाकिशन फोमरा मुकबधीर विद्यालयात क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी करण्यात आली. प्रारंभी उपस्थितांचं स्वागत आणि कार्यक्रमाचं प्रास्ताविक शाळेच्या मुख्याध्यापिका क्षितिजा गाताडे यांनी केलं. कार्यक्रमास लाभलेल्या प्रमुख पाहुण्या रोटरी क्लब ऑफ सोलापूर नॉर्थच्या अध्यक्षा डॉक्टर जान्हवी माखीजा आणि शाळेचे सचिव सुनील दावडा यांच्या हस्ते प्रतिमेचं पूजन आणि दीपप्रज्वलन करण्यात आलं. या प्रसंगी स्वाती भंडारी या विद्यार्थिनीनं क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्याबद्दलचे आपले विचार भाषणातून व्यक्त केले. 3 जानेवारी हा दिवस सावित्रीबाईंचा जन्मदिवस बालिका दिन म्हणून साजरा केला जातो. त्यानिमित्तानं शाळेतील बालिकांना शालेय साहित्य देण्यात आलं. या कार्यक्रमास सुनील दावडा, दौलत सीताफळे, बळीराम पावडे, रेणुका पसपुळे, संध्या चंदनशिवे, विजया पितालकर, योगिता बोधले, गजानन गडगे, नागनाथ बासाते, सोमनाथ ठाकर, दिनेश ताटे, सकलेन बडेखान, आनंद पारेकर, विठ्ठल सातपुते, चिदानंद बेनुरे, गंगाधर मदभावी, अजित पाटील, साहेबगौडा पाटील, सोमनाथ थोरात, बाबासाहेब पवार, शनाना शेख आदी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी आभार गंगाधर मदभावी यांनी मानले.